शेती शिक्षण राजकारण क्रीडा मनोरंजन बातमी तुमची आमची सदैव आपल्या सेवेत छत्रपती शिवाजी प्रतिष्ठान आगासर या प्रतिष्ठानातर्फे आज यशस्वी शिंदे आणि अक्षता मात्रे यांच्यावर जो अन्याय झाला होता या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे अनेक ठिकाणी आपण पाहतो की महिलांवरती अत्याचार होत आहेत पण आज त्याच्यामुळे हे अशी नराधम या अशा आमच्या आया बहिणीवर असे अत्याचार करतात आणि यांना धाक राहिलेला नाही आहे गृह खाती मंत्र्यांना निवेदन आहे की आज तरी या महिलांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आज ज्या या आमच्या महिलांवरती अत्याचार आहे त्यांना कठोर शिक्षा होईल आणि फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशीच आमची सगळी महिलांची एक निवेदन निवेदनपत्र आम्ही आज दिवा चौकीला दिलेलं आहे की याची दखल कुठेतरी महाराष्ट्र शासन घेईल अशी आम्ही आशा बाळगतो शक्ति साहस प्रकट महाराष्ट्राला लाईक शेअर आणि सब्सक्राइब करायला अजिबात विसरू नका बरं का